कोकणामध्ये ह्या ठिकाणी जागा घेताय आणि ह्या कारणासाठी जागा घेताय तर नक्कीच इन्व्हेस्ट करू नका, तुमचे पैसे वाया जातील. नमस्कार मित्रांनो, कसे आहात? मजेत ना? मी तुमचा होस्ट आणि दोस्त ओंकार भाटकर कोकण वास्तूच्या आपल्या नव्या कोऱ्या आपण स्वागत करतोय. आजचा विषय हा अतिशय गंभीर आहे. गंभीर म्हणण्यापेक्षा आपल्या सर्वांची जी हार्ड अर्न मनी असते, पैसे असतात, ते चुकीच्या ठिकाणी इन्व्हेस्ट होऊ नये यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. आणि तो व्हिडिओ तुम्हाला आज पूर्णपणे बघावा लागेल आणि त्यानंतर तुम्ही कळून चुकाल की आपली इन्व्हेस्टमेंट ही बरोबर आहे की चुकीची आहे. मित्रांनो, कोकणामध्ये घर घ्यायची इच्छा ही आपली सर्वांची असते आणि त्यातही काय असतं की बऱ्याच लोकांकडे ॲग्रिकल्चर प्लॉट किंवा फार्मर्स सर्टिफिकेट नसतं. त्यामुळे मोस्टली लोक हे Investment म्हणून एखादा एन ए प्लॉट घेतात किंवा एखाद्या बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमधला बंगला घेतात आणि त्यानंतर ते पछतावतात. तर आता एक गोष्ट जी समजून घेऊया ती म्हणजे जर तुम्हाला कोकणामध्ये इन्व्हेस्टमेंट करायची आहे, कशासाठी की त्यातून तुम्हाला फ्युचरमध्ये रिटर्न पाहिजे आहेत, एक साधारणपणे दोन ते तीन वर्षानंतर प्रॉपर्टी मी विकेन, एन ए प्लॉट विकेन, बंगला विकेन आणि त्यातून मला दोन पैसे अधिकचे मिळतील, जास्त मिळतील, असं तुमच्या डोक्यामध्ये असेल तर नक्कीच याच्यापुढे मी जे सांगणार आहे ते लक्ष देऊ नका. कारण आपल्यापैकी बऱ्याच लोकांची या ठिकाणी फसवणूक म्हणणार नाही मी, पण त्या ट्रॅपमध्ये फसलेले आहेत आणि त्यातून त्यांना बाहेर पडताना खूप कठीण जात आहे. तर विषय काय आहे, मुद्द्याला आपण हात घालूया. मित्रांनो, जेव्हा आपण कोकणामध्ये जागा पाहतो तेव्हा दोन प्रकारच्या जागा असतात, आपल्या सर्वांना माहिती आहे. एक असते ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आणि दुसरी असते N A property, non agriculture property. आता ॲग्रिकल्चर प्रॉपर्टी आपण म्हटली की आपल्या डोळ्यासमोर आला म्हणजे शेतकरी दाखला, फार्मर सर्टिफिकेट, पण आपल्याकडे नाही आहे, त्यामुळे आपण त्याच्यामध्ये इन्व्हेस्ट करत नाही आहोत. पण मला एक छानपैकी बंगलो प्लॉटिंगचा प्रोजेक्ट दिसतो आहे ज्याच्यामध्ये मला एक पस्तीस ते चाळीस लाखामध्ये बंगला मिळतो आहे. ओके, आणि दुसरा एक विषय दिसतो आहे की मला एन ए प्लॉटिंगचा प्लॉट दिसतो आहे ज्याच्यामध्ये तीन ते चार लाख रुपये गुंठ्यापासून एन ए प्लॉट हे आपले सुरू होतात कोकणामधले आणि त्या ठिकाणी जागा मिळते आहे. पण तुमच्या डोक्यामध्ये हा विषय असेल की बाबा मी हा बंगला घेणार आहे आणि आणखीन तीन वर्षानंतर, आणखीन पाच वर्षानंतर हा बंगला विकणार आणि त्यातून पैसे कमवणार, किंवा हा मी एन ए प्लॉट घेत आहे, आणखीन चार ते पाच वर्षानंतर मी ही इन्व्हेस्टमेंट अशीच ठेवणार, विकणार आणि त्यानंतर ॲप्रिसिएशन जे आहे ते मी घेऊन टाकणार. तर आत्ताच्या घडीला जी घटना आपल्या एका एका नाही बऱ्याच जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्या सोबत घडलेली आहे ती तुम्हाला मी सांगतोय. तर जेव्हा आपण एन ए प्लॉट्स घेता तेव्हा समजून जा तुम्ही की त्या डेव्हलपरचा, त्या बिल्डरचा तो एकमेव एन ए प्लॉट्सचा प्रोजेक्ट नाही आहे. त्या परिसरामध्ये त्याच्या आणखीनही काही जागा जमिनी असतील. त्यामुळे तुम्ही ज्या किमतीला जागा घेताय तर ती किंमत आणि गेल्या पाच वर्षाची किंमत याच्यामध्ये काय तफावत आहे? मार्केटमध्ये कोकणामध्ये खास करून सॅच्युरेशन पॉइंट जागा जमिनींचा एन ए प्लॉट संदर्भात हा ऑलरेडी रीच झाला आहे. जेव्हा आपण एखाद्या गावामध्ये एन ए प्लॉट घेताय तर त्यावेळेला सपोज तो प्लॉट तुम्हाला तीन लाख रुपये गुंठण आज पडत असेल तर कदाचित पाच वर्षापूर्वी देखील त्या एन ए प्लॉटचा दर सेमच असेल. कारण एन ए प्लॉटमध्ये जो डेव्हलपर आहे तोच फक्त पैसे कमवतो, जो आपला इन्व्हेस्टर आहे, इन्व्हेस्टर म्हणण्यापेक्षा जो ग्राहक आहे, जो जागा घेतोय त्यातून तो पैसे बिलकुल कमवणार नाहीये. हा, अर्थात तुम्हाला स्वतःसाठी जर जागा घ्यायची आहे की बाबा ही जागा मी विकणारच नाहीये, या ठिकाणी मी छानपैकी टुमदार घर बांधणार आहे आणि कायमस्वरूपी रिटायरमेंट नंतर इथे येऊन राहणार आहे, तर काही प्रॉब्लेम नाहीये. तुम्ही डोळे झाकून तुम्ही एन ए प्लॉटमध्ये इन्व्हेस्ट करू शकता, कारण तुमच्याकडे शेतकरी दाखला नाहीये. तुमच्याकडे पर्याय तो एकमेव आहे की एन ए प्लॉट घेऊन त्या ठिकाणी घर बांधणं किंवा एखादा बंगलो प्लॉटिंगचा प्रोजेक्ट चालू आहे त्याच्यामध्ये घर घेणं किंवा बंगला घेणं. तर जेव्हा मी तुम्हाला मगाशी बोललो होतो की सॅच्युरेशन पॉईंट, तर अर्थात तुम्ही आता बघितलं असाल की काही लोकांनी चार ते पाच वर्षापूर्वी ज्या लोकांनी एन ए प्लॉट घेतलेले आहेत किंवा ज्या लोकांनी घरं घेतलेली आहेत, बंगले घेतलेले आहेत आणि तुमच्या मनामध्ये एखादा विषय शिवला असेल की बाबा आता मला हा प्लॉट विकायचा आहे आणि त्यातून पैसे कमवायचे, पुन्हा मुंबईमध्ये एका ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करायची आहे, तर तुम्ही समजून चुकला असाल की त्यात तुम्हाला तुम्ही जो एन ए प्लॉट घेतला आहात त्याच्यामध्ये ॲप्रिसिएशन मिळणं हे कदाचित नाईन्टी नाईन पर्सेंट पॉसिबल नाहीये किंवा जो बंगला घेतला आहात तो देखील नाईन्टी नाईन पर्सेंट पॉसिबल नाहीये. याचं कारण काय आहे? बोललो तसं तो जो डेव्हलपर आहे, तो जो बिल्डर आहे, त्याचा काय तो एकमेव एन ए प्लॉटिंगचा प्रोजेक्ट नाहीये. कदाचित त्या ठिकाणी एक्स लोकेशनला त्या प्लॉटिंगला लागूनच त्याचा आणखीन काही प्लॉट असू शकतो, मोठा प्लॉट असू शकतो आणि त्यात फ्युचरमध्ये तो पुन्हा एन ए प्लॉटिंगच करणार असेल. जर एखाद्या डेव्हलपरकडे त्या गावामध्ये एक साधारणपणे दहा ते पंधरा एकर जागा आहे जी तो एन ए करून विकतो आहे, तर ते एन ए प्लॉट्स हे लगेच विक्री होणार नाही आहेत. हे सगळे म्हणजे फेज सगळ्या फेजेस संपायला कमीत कमी पाच ते सहा वर्ष जाणार आहेत आणि जोपर्यंत तो त्या फेज संपवत नाही तोपर्यंत तुम्ही जो प्लॉट परचेस केला आहात त्यातून तुम्हाला ॲप्रिसिएशन भेटणार नाही. आता जी घटना आपल्या कोकण वास्तूच्या एका सदस्यासोबत घडली आहे ती तुम्हाला मी सांगतो आहे. एक ताई आहेत, त्या मुंबईच्या ताई आहेत आणि त्यांनी दोन हजार एकोणीस साली गुहागरमध्ये एका बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये बंगला घेतला. तर त्यावेळेला साधारणपणे त्यांचं बंगल्याचं कॉस्टिंग गेलं म्हणजे registration, stamp duty, land cost, घराची कॉस्ट हे सर्व मिळून साधारणपणे त्यांना एक बत्तीस ते साडेबत्तीस लाखापर्यंत त्यांना तो बंगला गेला. ओके.
दोन हजार एकोणीस नंतर आता साल उजाडते दोन हजार पंचवीस, साधारणपणे पाच सहा सात वर्ष झालेली आहेत त्यांना तो बंगला घेऊन. आणि आता काही कारणास्तव त्यांना तो बंगला विकायचा आहे आणि त्यासाठी ते आपल्याकडे अप्रोच झाल्या होत्या. आता त्या बंगलोची ऍडव्हर्टिजमेंट करण्यासाठी आम्ही साईट व्हिजिटला गेलो. साईट व्हिजिटवर गेल्यावर आम्हाला समजलं की ह्यांचा बंगला हा विकलं जाणं फार कठीण होणार आहे. याचं कारण तिथला डेव्हलपर, जो बिल्डर आहे, ज्यांनी त्या मॅडमना ताईंना जो बंगला बांधून दिला आहे तो बिल्डर. कारण अगदी सहज सोपं होतं, कारण मगाशी बोललो होतो त्याप्रमाणे जो डेव्हलपर असतो, बिल्डर असतो, तर त्याचा तो एकमेव प्लॉटिंगचा प्रोजेक्ट नसतो किंवा एकच लँड पार्सल नसतं. सपोज तो फेजमध्ये करत असतो, phase one, phase two, phase three. तर तो जो बंगलो प्लॉटिंगचा प्रोजेक्ट होता त्या प्रोजेक्टला लागूनच त्या बिल्डरची अजून काही जागा होती आणि त्या बंगलो प्लॉटिंगच्या फेजमध्येच ऑलरेडी त्यांची काही कन्स्ट्रक्शन, घराची बांधकामं ही चालू होती. म्हणजे दोन हजार एकोणीस साली ताईंनी घर घेतलंय आणि आजही त्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये त्याच कॉस्टिंगमध्ये घराची बांधकामं चालू आहेत. आम्ही गेलो, आम्ही गेल्या गेल्या आपल्या गेटवरच, म्हणजे प्रॉपर गेटेड कम्युनिटी होती, गेटवरच त्या ठिकाणी आम्हाला वॉचमनने थांबवलं. आमच्याकडनं आमची नावं घेतली लिहून, चांगली गोष्ट आहे, गेटेड कम्युनिटी आहे, आमच्याकडनं आमची नावं लिहून घेतली. कारण विचारलं तुम्ही कशासाठी आलात. आम्ही काही सांगितलं नाही की आम्ही शूट वगैरे करणार आहोत. आम्ही सांगितलं की ताईंना भेटायला आलोय आणि कुठे आलोय हे सांगून आम्ही आतमध्ये गेलो. आणि घरामध्ये पाऊल टाकायच्या आधीच, घरामध्ये ताईंच्या जे घर आहे, ताईंचा बंगला आहे, त्या घरामध्ये पाऊल टाकायच्या आधीच आम्हाला पुण्याच्या ऑफिसमधून त्या बिल्डरचा फोन आला, त्यांच्या ऑफिसच्या स्टाफचा, की नमस्कार, तुम्ही गुहागरमध्ये आमच्या प्लॉटिंगच्या बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये आला आहात, तर ह्या ठिकाणी आपल्याकडे वन बी एच केचे बंगलो अवेलेबल आहेत, टू बी एच केचे बंगलो अवेलेबल आहेत. आम्ही सहजरित्या विचारलं की बाबा तुमची काय अपेक्षा, म्हणजे काय रेटला वगैरे मिळतो आहे बंगला. तर त्यांनी सांगितलं की साधारणपणे आपल्याला वन बी एच के बंगला आहे तो पंचवीस लाखापासून सुरू होतोय आणि टू बी एच केचा बंगला एक तीस अठ्ठावीस ते तीस लाखापासून आपल्या ते मिळून जाईल तुम्हाला वगैरे. आणि नंतर मी ताईकडे बघितलं, ताई हसल्या, कारण त्यांना देखील समजलं आता काय गोष्ट घडली आहे. कारण ताईंचा जो बंगला आहे त्यांनी साधारणपणे दोन हजार एकोणीस साला घेतला होता. त्यांचं थोडं बांधकाम मोठं होतं, पण बेसिकली टू बी एच केचा बंगला आहे आणि तो बत्तीस साडेबत्तीस लाख ही ताईंनी त्यावेळेला घेतला होता. ताईंची आत्ताची अपेक्षा होती चाळीस लाख रुपये. म्हणजे अर्थात कोणही एखादी प्रॉपर्टी मनुष्य घेतोय, जेव्हा विकतोय, तर त्यातून एखाद रुपया एक्स्ट्रा सुटला पाहिजे, ही प्रत्येकाची इच्छा असणार. त्या हिशोबाने ताईंनी सांगितलं की साडेबत्तीस लाखापर्यंत मला खर्च गेला आहे, तुम्ही चाळीस एक लाख रुपये कोट करा, थोडंफार आपण कमी जास्त करून या ठिकाणी बंगला देऊन टाकू. पण प्रॉब्लेम इथेच घडलेला आहे की अजूनही त्या बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये बिल्डरचा होल्ड आहे.
तिथे आतमध्ये गेल्यावर तुम्ही सगळे बघू शकाल त्यांचे बॅनर वर लागलेले आहेत. गेटवर ऑलरेडी बोलल्याप्रमाणे जे ग्राहक किंवा नवीन भेटायला व्हिजिटर येतात त्यांचे नंबर घेतले जातात, त्यांचा पत्ता घेतला जातोय आणि डायरेक्ट बिल्डरकडनं कॉल केला जातोय. त्यामुळे अशा एखाद्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये, बंगलो प्रोजेक्टमध्ये आपण जर घर घेतलात आणि जर ते तुम्ही विक्रीला उपलब्ध करून दिलात तर समजून जा की बिल्डर जो आहे तो तुमचा कस्टमर जो आहे हा घेऊन जाणार आहे. मी देखील सहजरित्या बोलू शकेन ना की साडे चाळीस लाखात मला त्या ताई सांगतात की घर विकायचं आहे आणि प्रत्यक्षामध्ये नवीन two B H K bungalow जो आहे तो इथे मला अडतीस ते तीस लाखामध्ये मिळतो आहे. तर कुठलाही सुज्ञ ग्राहक हाच विचार करणार की बाबा मी नवीन बंगला बिल्डरकडनं घेतो आणि कशाला पाहिजे जुना बांधकाम किंवा जुना बंगला. तर ह्या गोष्टींमुळे बरेच लोक फसलेले आहेत. बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये या ताईंव्यतिरिक्त बऱ्याच लोकांना आपलं घर वगैरे विकायचं आहे, पण ते विकलं जाणं साध्य होईल की नाही हे मला आता सांगता येणार नाहीये, कारण अर्थात बिल्डर जो आहे तो त्याला कारणीभूत आहे. जोपर्यंत त्या बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमधले सर्व बंगले हे तो हँडओव्हर करत नाही, सगळे बंगले सोल्ड आउट करत नाही, तोपर्यंत आतमध्ये गेल्यावर जो पहिल्यांदी ग्राहकाला फोन जाणार आहे तो बिल्डरचा, आणि बिल्डर आपल्या रेटमध्ये तो बंगलो विकणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर खरोखरच कोकणामध्ये येऊन राहायचं असेल, स्वतःसाठी एखादं घर बांधायचं असेल आणि कायमस्वरूपी राहायचं असेल, किंवा तुम्ही हा जो घर आहे, बंगला आहे हा विकणार नसाल तर नक्की इन्व्हेस्ट करा, काही प्रॉब्लेम नाहीये. पण तुमच्या डोक्यामध्ये फक्त इन्व्हेस्टमेंट या दृष्टिकोनातून एखाद्या बंगलो प्लॉटिंगमध्ये आपण बंगलो घ्यायचा विचार करताय तर काळजीपूर्वक पहिल्यांदा चेक करा की ह्या ठिकाणी डेव्हलपरचे किती प्लॉट्स बंगलो अवेलेबल आहेत आणि साधारणपणे किती वर्षामध्ये हा संपवणार आहे, आणि त्यानंतर बिल्डरचा जो कंट्रोल आहे हा तिकडनं बाहेर सुटणार आहे का, सोसायटी फॉर्मेशन होणार आहे का. कारण सोसायटी फॉर्मेशन झाली तर तुम्ही तुमच्या होल्डमधला वॉचमन, सिक्युरिटी गार्ड सगळ्या गोष्टी ठेवू शकता आणि तो पूर्ण कंट्रोल राहणार आहे. पण जर ऑलरेडी बिल्डर त्याचे होर्डिंग त्या ठिकाणी लावतो आहे, ज्या ठिकाणी नवीन फेज त्याची लॉन्च होते त्या ठिकाणी त्या जुन्या किमतीमध्ये त्यांना बंगले लोकांना प्रोव्हाइड करतोय, तर तुम्ही जी इन्व्हेस्टमेंट केलेली आहात त्यातून तुम्हाला ऍप्रिसिएशन हे शंभर टक्के भेटणार नाहीये. ओके, त्याहून पुढची गोष्ट मला सांगावीशी वाटते. मी ताईंना विचारलं लगेच की म्हटलं एक काम करा, इथे तर आम्ही तुमची मदत करू शकणार नाही आहोत, कारण बट ऑब्विस तुमचा बिल्डर, पण तुम्ही बिल्डरच बोला ना, जो तुमचा डेव्हलपर बिल्डर आहे त्याला सांगा की बाबा जे कोण ग्राहक तुमच्याकडे येत आहेत ज्यांना रेडीमध्ये बंगलो पाहिजे आहे त्यांना आमचा बंगलो पिच करा आणि त्याच्या व्यतिरिक्त म्हणजे त्याच्यावर जे काही चार्जेस वगैरे तुमचे असतील ना, मार्केटिंग चार्जेस, ऍडव्हर्टिजमेंट चार्जेस किंवा तुमचे व्हिजिटिंग चार्जेस हे तुम्ही घ्या, ब्रोकरेज थोडक्यात. तर तुम्हाला गंमत वाटेल हे ऐकून, जनरली कोकणवास्तु असेल किंवा कुठली रिअल इस्टेट मार्केटिंग फर्म असेल, एजंट असतील, त्यांचं ब्रोकरेज किती असतं? एक टू पर्सेंट ब्रोकरेज असतं. कधी कधी काही लोकांचं जास्ती असतं, three percent four percent brokerage असू शकतं. ओके, त्या बिल्डरने सांगितलं त्या ताईंना की ठीक आहे, मी माझ्या सेल्स टीमकडनं तुमचा बंगलो जो आहे ना हा विकून देतो, त्याचे दहा टक्के चार्जेस होतील.
सर्व्हिस चार्जेस म्हणजे आम्ही जे घेतो, आम्ही जर तुमचा बंगला विकला तर that becomes brokerage. Okay, ते दोन टक्के असतं, तीन टक्के असतं, whatever it may be. पण बिल्डरच स्वतःच्याच प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमधला बंगला हा रिसेल करतोय, विकतोय आणि सर्व्हिस चार्जेसच्या नावाखाली दहा टक्के घेतो आहे. हे कितपत बरोबर आहे? म्हणजे थोडक्यात त्याने ऑलरेडी ज्या प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये ज्यांची ज्यांची घरं विकायची आहेत, बंगले विकायचे आहेत, त्यांना ॲज गुड ॲज ब्लॅकमेलच केलं आहे की माझ्याशिवाय तुम्ही हा बंगला विकूच शकणार नाही आहात, कारण एंट्री केल्यापासून एक्झिट होईपर्यंत जो कोण माणूस येतोय त्याला मी पर्सनली पिच करणार आहे. त्यामुळे तुम्हाला जर घर विकायचं असेल तर दहा टक्के द्या आणि तुमचं घर विका. आता काय बोलायचं? त्यामुळे मला हा आजचा व्हिडिओ करावासा वाटला की आपल्यापैकी ज्यांना कोकणामध्ये नुसती इन्व्हेस्टमेंट करायची आहे, काही वर्षानंतर त्यांना रिटर्न अपेक्षित आहे, तर तुम्ही चुकूनही एखाद्या बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये बिलकुल इन्व्हेस्ट करू नका. अगदी तुम्हाला एन ए प्लॉट देखील मी बोलू शकेन की बऱ्याच वर्षापासून आपण एन ए प्लॉट्स वगैरे देखील सेल आउट करतोय आणि जे प्लॉट्स विक्री झाले आहेत तर तेच प्लॉट जे आहेत ना, हे पुन्हा ग्राहक येतात की कोकणवास्तुचे मेंबर्स येतात की आमचा प्लॉट आम्ही तुमच्याकडनं घेतला होता आणि तो विकायचा आहे. मी सुरुवातीलाच तुम्हाला सांगितलं की एन ए प्लॉट्समध्ये जे ॲप्रिसिएशन किंवा किम जो फायदा होतो तो फक्त बिल्डरला होतो, ग्राहकांना होत नाहीये. जर तुम्ही स्वतःच्या वापरासाठी एखादी इन्व्हेस्टमेंट करत आहात, तुम्ही तो प्लॉट किंवा बंगला कधीही विकणार नाही आहात, तरच या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करा. अदरवाईज तुम्हाला जर रिटर्न अपेक्षित आहे तर एकमेव पर्याय राहतो तो म्हणजे ॲग्रिकल्चर लँड. आणि मित्रांनो, कोकणामध्ये फक्त मी गुहागरबद्दल बोलतोय अशातली गोष्ट नाही आहे. तुम्ही कुठेही म्हणजे अगदी दापोलीपासून सिंधुदुर्गापर्यंत, अगदी खालपर्यंत, सावंतवाडीपर्यंत ज्या ठिकाणी घराची इन्व्हेस्टमेंट करताय एन ए प्लॉटिंगमध्ये किंवा बंगलोच्या प्रोजेक्टमध्ये स्वतःसाठी करताय, अतिशय योग्य आहे, काही प्रॉब्लेम नाहीये. डोळे झाकून या, घर घ्या, कारण त्यावर लोन वगैरे देखील होत आहे, होम लोन होत आहे आणि तिथे आपण घर घेऊ शकताय. पण जर तुम्ही ते विकणार असाल इन फ्युचर तर चुकूनही बंगलो प्लॉटिंगच्या प्रोजेक्टमध्ये ही इन्व्हेस्टमेंट करू नका, कारण लगेच त्यातून तुम्हाला रिटर्न जे आहेत हे बिलकुल मिळणार नाही आहेत. सांगितल्याप्रमाणे जो डेव्हलपर आहे त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये अजूनही काही प्लॉटिंगचे दुसऱ्या डेव्हलपरचे प्लॉट चालू असतील किंवा एन ए प्लॉट्स उपलब्ध असतील आणि त्यांचं कॉस्टिंग जे आहे ते ॲज गुड ॲज सेमच आहे. सॅच्युरेशन लेवल, सॅच्युरेशन पॉईंट जो आहे जागा जमिनींचा एन ए प्लॉट बद्दलचा तो ऑलरेडी रीच झाला आहे. वीस वर्षानंतर वगैरे म्हणताय तर डेफिनेटली लॉंग टर्म इन्व्हेस्टमेंट आहे, तर तेव्हा तुम्हाला काहीतरी ॲप्रिसिएशन जे आहे ना ते शंभर टक्के भेटेल. पण शॉर्ट टर्म गोल तुमचे असतील पाच वर्ष, सहा वर्ष, सात वर्ष, दहा वर्षाच्या खाली, तर चुकूनही तुम्ही कुठल्याही बंगलो प्रोजेक्टमध्ये किंवा एन ए प्लॉट्समध्ये इन्व्हेस्ट नका करू.
स्वतःसाठी घर घेताय, स्वतःसाठी प्लॉट घेताय आणि त्या ठिकाणी तुम्ही स्वतः येऊन राहणार असाल, तो कधीच विक्री करणार नसाल, तर नक्की या, डोळे झाकून या ठिकाणी आपलं घर, आपला बंगला, आपला प्लॉट घ्या. कारण एकमेव ती जागा आहे, एन ए लँड आहे, ज्यात तुम्हाला गव्हर्नमेंट मदत करत आहे होम लोन स्वरूपामध्ये. होम लोन घेऊन आपण त्या ठिकाणी आपलं घर बांधू शकताय. आणि मित्रांनो, तीच गोष्ट आली ना की जेव्हा आपण होम लोन घेताय तेव्हा तेव्हा तुम्ही इंटरेस्ट देखील पे करताय. त्यामुळे इव्हेंच्युअली तुमच्या बंगलोची कॉस्ट आहे, सपोज तीस लाखाला तुम्ही बंगला घेतला असाल, दहा वर्षामध्ये ती तीस लाख कॉस्ट राहत नाहीये. तुम्ही ऑलरेडी बँकेला देखील जास्तीच पैसे पे केला आहेत. आणि जर सपोज त्या ठिकाणी तो जो डेव्हलपर आहे त्याचा नवीन प्रोजेक्ट चालू आहे आणि आपली जी इन्व्हेस्टमेंट झाली आहे याच्यापेक्षा कमी किमतीमध्ये तो त्या ठिकाणी बंगलो देतोय, प्लॉट देतोय, तर कसं शक्य आहे तुमचा बंगला त्या ठिकाणचा किंवा प्लॉट जो आहे हा विकला जाणं एक चांगल्या रेटमध्ये? त्यामुळे सुज्ञ व्हा. जर कोकणामध्ये घर घ्यायचं असेल तर नक्की घ्या, पण स्वतःसाठी घ्या. विक्रीसाठी घेताय किंवा तुम्हाला एक इन्व्हेस्टमेंट म्हणून घ्यायचं आहे आणि त्यानंतर फ्युचरमध्ये काहीतरी पैसे कमवायचे आहेत, तर ॲग्रिकल्चर प्लॉट हा एकमेव पर्याय आहे. पण त्यासाठी तुमच्याकडे शेतकरी दाखला असणं गरजेचं आहे. आता मी या व्हिडिओमध्ये शेतकरी दाखला काय असतो, कसा असतो हे काय सांगणार नाही आहे. जर तुम्हाला अधिक माहिती पाहिजे असेल तर आपल्या ऑफिसच्या नंबरला तुम्ही फार्मर सर्टिफिकेट हा मेसेज करू शकता आणि आपण शेतकरी कसे होऊ शकता याची तुम्हाला पूर्ण माहिती नक्कीच मिळून जाईल. आशा आहे तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. तुमची कदाचित इन्व्हेस्टमेंटची जी पट्टी असेल डोळ्याला बांधलेली ती ओपन झाली असेल आणि योग्य ठिकाणी आपण इन्व्हेस्ट कराल अशी आशा राहील. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.